नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी आहे. नक्षत्र मूळ आहे. योग ध्रुव आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो शकू आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून तेरा मिनिटापासून ते बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दहा मिनिटापासून ते बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटापासून ते एक वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटापासून ते नऊ वाजून बावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळाबरोबर युती योग करणार आहे, गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे, शनीबरोबर लाभ योग सुद्धा करणार. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मंगळ आणि शनीचा सुद्धा लाभ योग होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातला शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. भाग्यातला मंगळ आणि लाभातला शनी हे परस्पर लाभयोग करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी भाग्यशाली असा दिवस आहे. आज तुमच्या तुमच्यामधील ऊर्जा आणि आत्मविश्वास हा जबरदस्त दिसून येईल. कामाचा उरक सुद्धा दांडगा असेल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. प्रसिद्धीचे योग आजच्या दिवशी अतिशय उत्तम प्रकार आहेत. केलेल्या कामाचं चीज तुम्हाला झाल्यासारखं दिसून येईल. जी कामं तुमची पूर्ण होत नाही, ज्यामध्ये अडथळे येत आहेत, ती जरूर आजच्या दिवशी हाती घ्या, ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होणं, गप्पा होणं आणि चांगला वेळ मजेत जाणं अशा काही अनुभव येतील. त्याचप्रमाणे तुमचे बऱ्याच कालावधीकरता राहिलेली जी येणी आहेत लाभाच्या संदर्भात ती सुद्धा आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात मित्रपरिवाराकडून उत्तम प्रकारे ला साथ संगत मिळेल. त्याचप्रमाणे येणारे दोन ते तीन दिवस सुद्धा लाभाच्या दृष्टीने तुमच्यासाठी शुभफलदायी असेच असणार आहेत. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययात असणारा गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अष्टमातला मंगळ आणि दशमातला शनी हे परस्पर लाभयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. त्याचप्रमाणे इझी मनीच्या झटपट पैशाच्या मागे अजिबात लागू नका, त्याने तुमची हानी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे तुम्हाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसात काही लाभ दिसून येतील, मात्र थोडंसं काळजी घेणं गरजेचं राहील आरोग्याच्या संदर्भात. दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या मंगळाबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या भाग्यातला शनी आणि सप्तमातला मंगळ हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदार आजच्या दिवशी छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्यामध्ये आणि वैवाहिक जोडीदारामध्ये नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. काही उत्तम लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. अष्टमातला शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि दशमातला गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. षष्ठातला मंगळ आणि अष्टमातला शनी हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकते. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणच्या व्यक्तींबरोबर किंवा वरिष्ठांबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल, खास करून जर का तुम्ही कोणता बिझनेस करत असाल तर त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण गुंतवणूक आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात काही अनपेक्षित लाभ सुद्धा होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यातला गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि सप्तमातला शनीबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. पंचमातला मंगळ आणि सप्तमातला शनी हे परस्पर लाभ योग करणार. अतिशय महत्त्वपूर्ण, अत्यंत शुभफलदायी अशा प्रकारचा आजचा दिवस राहील. भाग्याचे साथ उत्तम लाभेल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. खास करून जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरीसुद्धा आजचा दिवस दिवस जो आहे तो अतिशय उत्तम राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल, शॉर्ट टर्ममध्ये आजच्या दिवशी उत्तम फायदे होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात बऱ्याच प्रमाणात राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली अशा स्वरूपाचा असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या मंगळाबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या षष्ठातला शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्या चतुर्थातला मंगळ आणि षष्ठातला शनी हे परस्पर लाभ योग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून घरातल्या व्यक्तींबरोबर आजच्या दिवशी छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्याकडे लक्ष द्या. घरामध्ये काही महत्त्वपूर्ण वस्तूंची खरेदी सुद्धा आजच्या दिवशी होण्याची शक्यता राहील. त्याचप्रमाणे आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतर जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सप्तमात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातला शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तृतीयातला मंगळ आणि पंचमातला शनी हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीत राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ती कामं अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. भाग्याची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. येणार दोन ते तीन दोन ते तीन दिवसात तुमच्यामध्ये आणि तुमच्या वैवाहिक जोडीदारामध्ये नातेसंबंध सुधारतील. तुमच्या दोघांमध्ये हार्मनी खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. लॉंग टर्ममध्ये शेअर मार्केटमध्ये काय तुम्ही इन्व्हेस्ट केले असेल त्या संदर्भामधले महत्त्वपूर्ण फायदे आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. त्याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी भाग्यशाली असाच राहणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असताना मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असताना गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. द्वितीयातला मंगळ आणि चतुर्थातला शनी हे परस्पर लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचे स्पेंडिंग खर्च असेल त्यावरती लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी अचानक खर्च होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होऊ शकतील की ज्या सकारात्मक असू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. येणाऱ्या एक दोन दोन ते तीन दिवसात घरातल्या व्यक्तींचे काही अपेक्षा असेल त्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. त्यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्याच राशीतला मंगळ आणि तृतीयातला शनी हे परस्पर लाभ योग करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि अत्यंत शुभफलदायी भाग्यशाली असा आजचा दिवस राहील. जी कामं तुम्ही हातात घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करताना दिसेल. आज तुमच्यातले एनर्जी लेवल, कॉन्फिडन्स खूपच चांगला दिसून येईल. कामाचा उरक सुद्धा दांडगा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कागदोपत्री व्यवहार, कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा गोष्टी येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हाती घ्यायला ते सहजपणे पूर्ण होताना दिसेल. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी आजचा जो दिवस आहे अत्यंत उत्तम राहील. तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर चांगले काही लाभसुद्धा मिळतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा मंगळाबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थात असणारा गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयात असणारा शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. तुमचा व्ययातला मंगळ आणि द्वितीयातला शनी हे परस्पर लाभ योग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल कल राहील, परंतु त्याच्यामध्ये काही खोळंबा येऊ शकेल. त्याच्यामुळे थोडीशी राग, चिडचिड आजच्या दिवशी जाणवू शकेल. स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात काही चांगले लाभ होतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतर जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्याच राशीतला शनी आणि लाभातला मंगळ हे परस्पर लाभ योग करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे आजचा. खास करून तुमचे मित्र परिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. त्याचप्रमाणे काही प्रलंबित लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण घटना, घडामोडी किंवा त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण खबरसुद्धा तुम्हाला मिळू शकेल. तुमचे जे मोठे भावंड असेल त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्या ठिकाणी लक्ष देणे गरजेचं राहील. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण कामं येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जरूर हाती घ्या. अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. मित्रपरिवाराकडून चांगले साथ संगत तुम्हाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसात निश्चित मिळेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणारा गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या व्ययातला शनीबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. तुमच्या व्ययातला शनी आणि दशमातला मंगळ हे परस्पर लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. खास करून तुमचे जे काही सहकर्मी असेल किंवा वरिष्ठ असेल त्या त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, स्वतःला थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कुठे बाहेर फिरायला जाण्याचा सुद्धा संभवतो. खास करून जर का तुम्ही कोणता व्यवसाय करत असाल तर त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकेल किंवा एखादा बिझनेस वगैरे तुम्ही त्या संदर्भात जरूर सखोलपणे विचार करा, जो की भविष्यात तुमच्यासाठी फायदेशीर असू शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपल्या हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.